भारत माता की.
अकोले तालुक्याचा बुलंद आवाज, 2000 कोटींपेक्षा जास्त निधी अकोले तालुक्यासाठी मिळवणारे विकासाचे महामेरू, अकोले विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम, लोकप्रिय आणि दमदार आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अक्षय अरुण आभाळे, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, अकोले तालुका, संस्थापक अध्यक्ष, जनस्वराज्य बहुउद्देशीय संस्था, महाराष्ट्र राज्य.
हे महाईमानी आमदार यावा क्रांतीवीरांच्या भूमीला, महाईमानी आमदार यावा क्रांतीवीरांच्या भूमीला. आहे जनतेचा हे कौल, आहे जनतेचा कौल लहामटे साहेबाला.